रुसून बसली होती ना इकडं आंबे आरूच्या खाऊन टाकालीस तू. रुसून बसली होती ना तू.
तुम्हाला कोणी बोललाय का? बोललाय का? माझं मी गप खाते ना. तुम्ही का तरी माझ्या माग लागला तो?
असं असं काय मागं लागाय तुला? काय लाकूड घेऊन उभा राहिलो की माराय तुला?
काय लयच तुम्ही आंबे आणून दमलात काय? ती लागलात बोलायला इतकं चुरू चुरू हिरवी मिरची वणी.
मग कुणी आणलेत?
माझ्या भावाने आणून दिलाय म्हणून खायला बसले. तुम्ही नाही आणला. लागला सांगायला. स्वतः आणून इतकं बोलाव मग.
बरं बरं, मी आणल्यावर
लागलात बोलायला. हो, लय आणून देऊ लावतात का बसा.
मी आणल्यावर हात लाव मग.
हाताने कोण खातो? तोंडाने खायचा तो हात काय लावू मी? आणि मी रुसले म्हणून दिसले का मला ऐकायला जाऊ दिलं नाही मग? इथंच थांब इथंच थांब करून केलंय मला, थांबून घेतलं, ऐकायला जाऊ दिलं नाही. जा तिकडं.
काय काय तुला?
आपल्या गावात एवढा मोठा सप्ताह अख्खं गाव तिथं जाते, मला जाऊ दिले का?
मग जा ना मग, आता सुरू झाले तिथं.
कशाला? खायच्या टायमाला ऐकायला नाही.
खायच्या टायमाला.
स्वतः बी नाही दुसऱ्याला बी नाही करून द्यायचं, स्वतः बी नाही जायचं. उगं डोकं खातात माणसाचं रिकाम्याने.
बरं जाऊ, टेन्शन घेऊ नका, आपण दोघं जाऊ.
टेन्शन कोण घेतंय? टेन्शन घेत असेल तर खाल्लं असतं का? मला टेन्शन येते पण खरंच.
आणि एक दोन आंबे मला बी घेऊन ये जा.
तुम्हाला टेन्शन आले का?
भावाने दिली ना पिशवी भरून आता जा.
तुम्हाला टेन्शन आले का?
नाही.
मग ज्याला टेन्शन आले त्यांनीच आंबे खावत.
अजिबात येत नाही मला.
ज्याला टेन्शन आले.
मी सकाळपासून दोन वेळेस म्हणलंय वैष्णवी उपाशी असन उपाशी असन इकडं. हा, मी सकाळपासून म्हणतोय टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये.
आहे की मी टेन्शन मध्ये? कोण म्हणतं मी टेन्शन मध्ये नाही?
मग सकाळ मग काल आंबे आणलेले 2 किलो, त्यातले निमे सुद्धा राहिले नाहीत.
मग टेन्शन मध्ये टेन्शन मध्ये मग डोकं शांत करते. खाल्लं पिलं म्हणजे त्याचा डोकं शांत होते.
नाही, भाकरच नसते खायची मग.
डोकं शांत असं नसतंय.
डोकं आहे काय?
आणि तुम्हाला भांड्या ताकद कुठून येईल?
डोकं आहे, शांत होईल.
हे काय खोक आहे काय?
तुला काय बोलू सा?
मला काय बी बोला, फक्त खाऊस तर काय बोल नका. खायचं झालं काय शिवाय द्यायची ते काय हाणायचं ते हाना, काय फरक पडत नाही मला. कळलं का?
नाही, तुला बोलण्यात फायदाच नाही काय.
तू कर वटवट, मी आहे मगर झट, असं झालंय आता. त्याच्यामुळे तुम्ही किती वाढालात तरी मला फरक पडत नाही. ओरडू नका, तुमचं स्वतः रक्त आटवू नका. कळालं का? माझी जरी एकदा बट्टी पेटली ना बाबा बोलायला, इंजिन पेटलं ना, पुन्हा ते शांत व्हायचं नाही तर मला पळून जावं लागेल इथून मग. त्यामुळे शांत राहायचं.
मी नसतो भेट कुणालाच आता. कुणालाच भेट नाही मी.
दादाला दादाला
दादाला भेटतोय फक्त.
कशामुळं?
वडील आहेत ना मग.
पप्पा दादा तुमचे?
नाही तर कोण आहे?
माझे सासरे ते तुमचे कोण म्हणलं पप्पा आहेत?
कामात बघा, उठा. तिथे लागली बोलवायला.
मला काय कामच नाही, खायचं आणि बसायचं. पाहिजे का नाही पाहिजे मला सांगा. तुम्हाला बायको जगली पाहिजे का मरली पाहिजे?
जगू दे बाबा मग.
जगू द्यायची का नाही?
अशी का म्हणून अर्धे ऐकू सोडून जातीस मला?
ऐका मग, तर मी दवाखान्यात गेलते मग अशी डॉक्टरने सांगितलंय की तुझ्या
हम्म, हम्म.
मी गेलते दवाखान्यात.
हं,
मला डॉक्टरने सांगितलं, तू लय आंबे खा, तुझं दुखणं राहील म्हणून.
हं.
म्हणून आंब्यावर रटा उठविलाय हो. कसं कळत नाही काय की तुम्हाला? थोडंफार समजून घेत जा हो.
माणसाच्या दवाखान्यात गेली का जनावराच्या?
आता काय झालं? मी काय जनावर आहे का जनावर दवाखान्यात जायला? माणूसच आहे मी.
डॉक्टर आंबे खायला सांगतच नसतो. तुझ्या जिभेला चटका आहे.
अहो, तुम्हाला माहितीच नाही अजून. तुम्ही कोणत्या देशात राहतात काय की? ऑनलाईन तपासले, ऑनलाईन डॉक्टर आहे माझा, ऑनलाईन.
हं,
हां, कळलं का? ऑनलाईन डॉक्टरने सांगितले आंबे खायला, ते पण असे लाल लाल आंबे खा म्हणला डॉक्टर, हे असे
हं.
ठणठणीत होतील मला 2 दिवसात.
आंबे खायला दात आहेत का नीट?
तर तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला काय करायचंय?
ऑनलाईन डॉक्टर आणला कुठला?
मला सापडलाय. तुम्हाला काय करायचंय? फक्त तुम्ही आंबे आणून द्यायचं काम करा. आता काय करा, ते मोबाईल ठेवा आणि गाडी चालू करा आणि अजून 5 किलो आंबे घेऊन या जरा. तुम्हाला बायको बायको ठणठणीत झाली पाहिजे का नाही तुम्हाला?
बास होईन का? 5 किलो वाजता ना?
कमी पडेल सांगा ना पण तुम्हाला अजून.
बरं, चला, येतो घेऊन मग आंबे घेऊन येतो मी.
हो, या मग.
हो, चला.
हम्म.